राम राम मंडळी, मी खैरे सुनील. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सगळ्यात पहिले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, पहिले तुम्ही जे व्हिडिओ बघितले घर पाडायचं चालू आहे, तर त्या ठिकाणी आता नवीन त्याच ठिकाणी नवीन घराचं काम चालू आहे आणि अतिशय छान असं काम चालू आहे. बघा, आता पहिले जे घर होतं ते पूर्वेकडे तोंड केलेलं होतं, पूर्व दिशेला होतं. आता हे दक्षिण दिशेला तोंड आहे घराचं. अतिशय छान असं घराचं काम चालू आहे, बघू शकता. तुम्हाला आता घराच्या मध्ये जाऊन दाखवतो मी, घराच्या मध्ये काय काय कसे कसे नियोजन केलेलं आहे मी. हा पोर्च आहे, चला आता मध्ये जाऊया. हा मेन दरवाजा आहे मित्रांनो, आणि या साईडला मोकळी जागा ठेवलेली आहे आम्ही काही डिझाईन वगैरे करण्यासाठी. चला आतमध्ये जाऊन बघूया. हा जो दिसतोय हा परिसर, हा एक हॉल ठेवलेला आहे. हा हॉल ठेवलेला आहे एक, म्हणजे मेन दरवाजाच्या आतमध्ये गेल्यावर पहिले हॉल आहे, त्या बाजूला खिडकी आहे एक मागच्या साईडला, आणि या बाजूला जर गेले तर इथे किचन आहे, किचन ठेवण्यात आलेले आहे. आणि ह्या बाजूला एक दरवाजा ठेवण्यात आलेला आहे, ते कालांतराने पुढे सांगणारच मी काय ठेवलं आहे. तर बघा अशा पद्धतीने. आणि त्या बाजूला जर बघितलं अलीकडे, आणि इथे एक किचनच्याच बाजूला बेड ठेवला आहे, बेडरूम. बेडरूम बघा खूपच छान, वा वा. आणि एक महत्वाची गोष्ट दाखवायची, या बाजूला पण खिडकी ठेवली मेन दरवाजाच्या बाजूला, म्हणजे जे पोर्च आहे तिथे पण एक खिडकी असेल. बघा खूपच छान असं छोटंसं पण खूप मस्त घर आहे. आणि समोर जे दिसतंय तुम्हाला समोरचा परिसर, हा ओट्यासाठी ठेवलेला आहे. आता जे समोरचं जे गवळ दिसतंय तुम्हाला ते उचलून घेणार आहे आम्ही.
तर मित्रांनो बघा, घराचं काम अतिशय जोरात चालू आहे आणि भिंतीमधून सुद्धा पाणी खाली वगळत आहे. पाणी बघायचे आहे काही नाही अजिबात, बघून घ्या. भिंतीमधून पाणी टपकतंय खाली, खतरनाक.
तर मित्रांनो छोटंसं पण खूप सुंदर असं घर तुम्हाला कसं वाटतंय बघून घ्या. अं, ज्यावेळेस पूर्ण तयार होईल घर त्यावेळेस खूपच सुंदर दिसणार आहे. हे इथं डिझाईनसाठी जागा ठेवलेली, तुम्ही म्हणशाल हे विटा कावर रचलाय तिथं, तिथं डिझाईन बनवायची.
तर मित्रांनो, आपल्या घराचं काम कसं चालू आहे कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा मित्रांनो. बघा, आणि हे बघा, इकडे पहिले जे घर होतं, पहिले पूर्वी इकडं तोंड होतं, आता या बाजूला तोंड केलेलं आहे आपण. आता मी पूर्वेकडं मोबाईल धरलेला आहे. इकडं मोकळा परिसर, थोडा सामान वगैरे ठेवायला, वाळू गज वगैरे, आणि गाडी पण उभी इथं. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा मित्रांनो आणि नवीन आलेले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.